नुकसान नाही करायचे आपल्याला, आलं ठेवायचे, आलं ठेव.
किती?
वरच आला ठेवा, आला ठेवा. त्याचे काही नुकसान नाही करायचे आपल्याला.
तुमचा बोर्ड तुम्ही
तुम्ही घेऊन जा, नाही तर ठेवा.
फोटो काढून घ्या, म्हणजे फोडला.
फोटो काढताय? हो, याला काहीच केलेलं नाही आम्ही, तसंच तसं ठेवलेलं आहे. हा, तिकडे उचलून घे जा.
नाही.
हे उचलून घे.
इथं.
तिकडे घे, तिकडे घे.
हे घे तिकडे रस्त्यावर.
तिकडे घे.
ए धर, हे धर आधी, मग ते नंतर घे. हे घे हे धर.
ते एक जण जर मध्ये मध्ये धर.
ते तिकडे रस्त्यावर. इकडून येतो. धर बरं का.
हम्म.
नाही पडेल ते.
बस, राहू दे.
ए, लागल, थांब. हात मोडू.
आणि त्याचा फोटो काढा.
आम्ही याला काहीच नाही, उचलून आणले नुसतं.
ते असं फोटो दगडला. ते बोर्ड इकडे वाटत.
बोर्ड.
हॅलो, बोला. नमस्कार. आता हे सगळं सकाळ चालू आहे.
हो.
सगळं आता आपण पाहिलं. आता तुम्ही तो हे जे बोर्ड आणि काय सौर दिव्याचं काय कॅमेरा लावला होता, काय हेतू?
कॅमेरा. काय हेतू म्हणजे आम्ही त्यांना ते बाम अं, पो- अं, सरांना सांगितलं होतं, मोजणीचं झालं ते त्या त्याला हरकत केल्यामुळं आम्ही दुसरं काहीच करून देणार नव्हतो, पण त्यांनी बळजबरी ह्या अं, पार्टीनं कॅमेरा लावल्यामुळं आम्ही तो काढला.
बोर्ड काढला आणि त्यांचं त्यांनी ते घेऊन जावं आणि काय दिसेल त्यांनी करावा.
आम्ही त्याची काही नुकसान नाही केले, काहीच नाही.
कायदेशीर त्यांनी करावं.
हा.
तसं इथं काहीच त्यांनी करायचं नाही.
आमचा काहीच हेतू नाहीये त्याच्यामध्ये.
ताबा तुमचा जा- तुमचा
ताबा आमचाच आहे. आतापर्यंत आमचाच आहे, पहिल्यापासून आहे, आताच आहे. आता आता बी आमच्याच आहे. आमच्याकडे
आमच्याकडेच आहे. आम्ही आमचा ताबा सोडणार नाही.
आम्ही ताबा सोडणार नाही.
कायदेशीर त्यांनी करावा.
कायदेशीर झाल्याशिवाय आम्ही ताबा त्यांना देणार नाही. काय होईल ते कोर्टात.
कायद्याने त्यांनी त्यांचे
आणि त्यांचा तो कॅमेरा घेऊन जावा.
ते घेऊन जावा त्यांनी.
आम्ही काय त्याचे नुकसान केलेली नाहीये.
हा, आम्ही नुकसान केलं नाही त्यांच्या समोर. त्यांनी आता घेऊन जावा, नंतर नुकसान झालं तर याला कोण जबाबदार राहणार नाही. हा.
आणि तो व्हिडिओ का काढतोय तो? त्याचा काही संबंध
जाऊ दे, काढू दे ना.
काढू दे त्यांना.
तुम्हाला काढ
त्याचं पण नाव घेऊ आपण.
त्याचं
जाऊ दे, काढू दे. तुमचं काय?
चालेल.
ते पोल काढा.
पोल काढा.
पोल काढा मग.
पोलचं नाही काय, राहू दे.
कायदेशीर त्यांनी करावं.
जाऊ दे, पोल राहू दे.
पोल ना पोलचं नाही काय.
पोल ऐका, त्यांनी ते मोजणी केलेली आहे ना, त्यांना अधिकारच नाही दिला ना पोल लावायचं.
मोजणी झाली मोजणी पूर्ण झाली नाहीये.
त्यांनी बळ- बळजबरी रोवलं, त्याच्यात स्थगित केलेले आहे. त्यांनी काही पॉईंट दाखवले नाही, दोनच पॉईंट दाखवलं, त्याच्यात एक पॉईंट दाखवलं, पुढचं त्यांनी आ- त्यांच्या मनाने लावलंय.
पूर्ण मो- मोजणी झालेली नाही.
जबरदस्तीनं लावलेले आहे.
जबरदस्तीनं लावलेले.
आम्हाला मान्य नसताना जबरदस्तीने कॅमेरा लावलेले आहे तो.
आम्हाला मान्य नाही.
हा, बरं.
आम्हाला मान्य.
हे जे पोल जे पोलीस प्रोटेक्शनच्या आणि अधिकारीच्या मध्ये असताना ते काढण्याचा गुन्हा हे करतायत, हा गुन्ह्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल आणि ते जे काही नुकसान झालंय ते त्यांच्याकडनं भरून घेतलं.
नुकसान काही झालं नाही.
आहे तसंच ठेवलंय आम्ही.
आम्ही आणलंय तसंच झालेलं आहे, त्याच्यात काही नुकसान झालेली नाही.
आमची नुकसान झाले, आमचं पेरलेलं ते सगळं नुकसान झालं.
आमची उलट पेरलेली नुकसान केलेले आहे.
पहिली गोष्ट, अतिक्रमण करून तुम्ही पेरलेलं आहे.
त्याच्यात काही नुकसान झालं नाही.
अतिक्रमण करून नाही, आम्ही-
अतिक्रमण नाही, आम्ही पहिल्यापासूनच आमच्याकडे आहे ते.
तुम्हीच अतिक्रमण करायला आले.
तुमचा त्या ठिकाणी ताबा तुमचा त्या ठिकाणी ताबा असेल तर तो तुम्ही प्रूव्ह करा.
काहीच झालेली
तुम्ही नुसतं कोणाचंही क्षेत्र
आम्ही कायदेशीर सांगितलंय तुम्हाला.
तुम्ही कायदेशीर घेतो, कायदेशीर तुम्ही कोर्टाने
कायदेशीर करा तुम्ही.
पोलीस अधिकाऱ्यांच्या समक्ष तुम्ही पोल लावू दिला आणि ते गेल्यानंतर सहा
पोल- आम्ही नाही गेले गेले नाही.
गेले नाही. आहे.
इथं उभं असलेला आमच्याकडे
लावून पण दिलं नाही आम्ही.
तुमच्यावरती सगळ्यांवरती कायदेशीर कारवाई आम्ही करणार.
ऐका करा, पण ऐका, आम्ही त्यांना त्याला जबरदस्ती लावले ते
कायदेशीरच झालं पाहिजे हे आम्ही बोलतो.
हे लक्षात घ्या, पोलिसांच्या प्रेझेन्स मध्ये लावलेला पोल तुम्ही पाडला.
आम्ही त्यांच्या समोर सुद्धा लावून दिले नाही. आम्ही त्यांना जबरदस्ती सांगितलं लावू नका म्हणून.
आम्ही हे सगळे हे जे जे काय आहे ते नुकसान तर तुम्हाला द्यायलाच लागेल.
काही नुकसान झालेलं नाही.
हा.
आम्ही नुकसान
त्याच्या व्यतिरिक्त ते ते
नुकसान झालेले नाही.
हा,
पोलिसांच्या प्रेझेन्स मध्ये तुम्ही पोल लावू दिला आणि पोलीस गेल्यानंतर
त्याच्यात काही नुकसान केलं नाही. तो काय करतोय बघ रे तिकडं.
आणि
तो काढला आणि तुम्ही
नुकसान काहीच केलेले नाही त्याची.
नुकसान काहीच नाही, तो आलाच
माझ्या जमिनीत येऊन
आलात
काढलेला आहे ना आणलेला आहे.
पोल लावताय तुम्ही, हे चुकतंय.
काढलेले आम्ही
आम्ही पोलच लावलेले नाहीये.
तुम्हाला प्रत्येक वेळा सांगून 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 आम्ही थकलो.
नाही नाही
आता आम्ही तुमच्यावरती कायदेशीर
मग आम्ही सांगून थकलो.
मग आम्ही पण
कारवाई करणार.
कायदेशीर होऊ द्या
सांगून थकलोय तुम्हाला,
कायदेशीर करा.
तुम्ही,
कायदेशीर करा.
आम्ही ते पण सांगितलं तुम्हाला.
कायदेशीर घेऊ.
कायदेशीर करा म्हणजे
कायदेशीर,
कायदे
तुम्ही तुमची जमीन असेल तर त्याचा ताबा, ताबा म्हणजे काय?
कायदेशीर करा.
ताबा म्हणजे आम्ही
बाबा म्हणजे आम्ही कसतो कसतो
ताबा तर आम्ही
कसतोच आम्ही
आम्ही.
चाळीस वर्ष
तुमच्या नावावर सातबारा आहे का?
सातबारा आहे
अहो, आम्ही
सातबारा कुळ आहे ना.
तुम्ही जर कसत असाल ना, तुम्ही जर कसत असाल ना कसत असाल ना तर त्याला कायदेशीर ह्याच्यामध्ये लॉज मध्ये बारा वर्ष तुम्ही प्रूव्ह करून द्यायचं की बारा वर्षापासून आम्ही ऍडव्हान्स पोझिशन
कुळ आहे आधी. चार वर्षापासून करतोय.
चारशे नाही लय पिढ्या झाल्या ते आमच्या.
तुम्ही ते prove करा. तुम्ही कोर्टात जावा.
आताच नाही.
तुम्ही ते कोर्टात जावा आणि ते प्रूव्ह करा. पण तुम्ही बा- हे असे बेकायदेशीर करू नका.
हा, मग तुम्ही पण कोर्टात जा, तुम्ही करा.
आम्ही बेकायदेशीर नाही, तुम्हीच करायला लागले.
आता मी पोलीस स्टेशनला जाणार आणि यांचे रेकॉर्डिंग सगळे कोण कोण आहे, तुझं नाव काय?
आम्ही सांगू.
नाव बिव नाही आम्हाला माहिती.
हा, हे घ्या.
सकाळीपासून चालू
हे- यांचं यांचं घ्या, चला.
बेशुद्ध अं, आम्ही सकाळी पण सांगितलं.
यांचं घ्या. यांचं पण घ्या.
बेस
घ्या मागे कोण कोण आहे सगळ्यांची नावं घ्या. आता यांची जाऊन पोलीस तक्रार करू. चला, संपला विषय.
कायद्याने करा तुम्ही.
कायद्यानेच करणार, कायद्यानेच करणार. परत तुम्हाला माफी मागायला माझ्याकडे येऊ नाही देणार मी, एवढं लक्षात घ्या.
असं बोलले तुम्ही पण मागच्या वेळेस पण असं
चाल.
आम्हाला लय
दमदाटी नाही, तुम्ही पोलीस असताना पोलीस असताना तुम्ही पोल लावू दिला
तुमच्या मागे एवढे
नाही, पोलिसांना आम्ही हरकत केली.
आणि पोलीस
हरकत केली.
आम्ही पोलिसांना हरकत
नाही गेले, आम्ही तेव्हा पण बोललो, ते गेले पण नाही.
पोलिसांना पोलिसांनाच हरकत तुम्ही क- क- करून सांगतात का लावा लावा. आम्ही प- पोलिसांना पण सांगितलं का हे काय लावू नका म्हणून.
अहो, एवढे जेवढे एवढे लोक दिसतात, एवढे हे घेऊन आले तर आमच्या दमदाटी एवढे गावकऱ्यांना सुद्धा त्यांना करून देत नाही.
दमदाटी करण्यासाठी हे आले.
हो, काढले.
हा नोटीस बोर्ड लावला होता आम्ही.
हो, तिथलं काढत आणलं.
काढी आम्ही काय पाडलं नाही, त्याचे नुकसान काहीच केले नाही.
आम्ही केलेलं नाही.
हे आता यांनी काय
हे जे जर हे पोल जर काढले तर अजून ऍक्शन होणार आणि हे जर वाया माझ्या चोरीला गेले तर त्याची रिकव्हरी मी करेन.
ते गावगुंडांचं आहे ना, त्याचं आहे ना, या सामान्य कुटुंबाचा या जमिनी अतिक्रमण केलं ना, इथल्या गावगुंडांनी हे बोर्ड टाका तोडला, हे पण टाका.
आम्ही- आम्ही कुठले गावगुंड कोणते?
आम्ही आम्ही हे नाही का
मला एका प्रश्नाचं उत्तर द्या तुमचा.
सकाळपासून एवढे घेऊन आले.
एक मिनिट.
स्थानिक लोकांना गावगुंड
तुम्ही बोलू दिला तर मी बोलतो, नाही तर जातो.
उलट बाहेरून गावगुंड
तुम्ही बोलू गावगुंड नाही, लेबर लोक आहेत ते.
आम्हाला दम देतात ते लेबर लोक आहेत का? त्यांचा अधिकार आहे का?
ते गावगुंड नाही, लेबर लोक आहेत.
तुम्हाला कसं काय माहिती?
एवढा आवाज आहे तुमचा.
आम्हाला बोलू तर दिलं पाहिजे तुम्ही.
एक तरी शब्द बोलू द्या.
आम्हाला मॅडम तुम्ही गावगुंड
गावातल्या तुम्ही गावगुंड म्हणताय का?
तुम्ही तुम्ही ऐका, हे बघा, ऐका.
आमच्या गावच्या
तुम्ही एक गोष्ट ऐका.
तुम्ही त्यांना
तुम्ही एक गोष्ट लक्षात, कायद्याचं तुम्ही उल्लंघन करताय हे लक्षात घ्या.
तुम्ही जर तुम- आमच्या
माझी जमीन, माझी जमीन, माझा सातबारा, माझा शेती परवाना.
कधी या जमिनीमध्ये पाहिलंच नव्हतं, दोन वर्ष झालं बघतो.
तुमचा ताबा असेल ना तर तुम्ही कोर्टात प्रूव्ह करा.
आमचा ताब आहे.
कोर्टात प्रूव्ह करा.
आम्ही कोर्टात केलंय. कोर्टामधूनच करा तुम्ही,
तुम्ही आता दोन वर्ष झोपले होते का? दोन वर्ष झोपले होते का?
हा अन्याय आहे, हा कायदेशीर कारवाई केली जाईल आणि कायदेशीर कारवाईला
साहेब साहेब पोलीस इथंच वरती आहे, तिथं जरा घ्या बोलतो का तिथे पोलीस, त्यांना विचारा नाही काय केले.
नाही तर पोलिसांना प- पोलिसांनी पुढची ऍक्शन घेणं आहे, ते घेतील ना.
नाही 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 ते तिथंच आहेत, ते काही गेले नाही, ते काय कारवाई
पोलिसांच्या समोर पोल लावले होते, पोलीस निघून गेल्यानंतर
आम्ही त्यांच्या
तुम्ही लावू दिले ना तिथं, ज्या अर्थी तुम्ही लावू दिले लावू दिले सगळं रेकॉर्ड आहे ना, कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड होते ना.
आम्हाला जाऊ नाही दिले, दमदाटी दिली.
जबरदस्ती नाही केलं ते सुद्धा आम्हाला दमदाटी करतात नाही का?
कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्डिंग होत आहे. तुम्ही फक्त तुमच्यावरती ऍक्शन झाली.
दमदाटी देतात आम्हाला.
हे बघा, मी कोणत्याच कायद्याचं उल्लंघन केलेलं नाही. हा, माझा आवाज वाढला होता.
पोरांना शिव्या दिल्या ना तुम्ही.
शिवी कोणाला दिलेली नाही, माझ्या कायद्याचा त्याचा तर संबंधच नाही ना.
तो गावकर आहेत ना.
गाव सातबारेवाल्यांनी बोलायला पाहिजे, गावकऱ्यांनी बोलायला.
गावकऱ्यांचा संबंध नाही का?
गावकरी गावकरी मग जमीन सोडून द्यायची का गावकरी म्हटल्यानंतर काय तुम्ही बोलत बसू नका, काही बोलत बसू नका.
कोणाला शिव्या दिलेल्या नाही.
मग काय केलं? कोणती दादागिरी करतात आम्हाला?
डायरेक्ट
दोन दोन गावकरी आमच्या इथं नाही आले तर त्यांना तुम्ही शिव्या दिल्या, तुम्ही एवढा वराड आणला त्याचं काय?
पोल काढून घ्या. चला, ते आता लेट झाले, पोल काढून घ्या चला.
शिव्या दिल्या यांना.
नाही नाही मग शिव्या जर नाही म्हणतात ना दिलं नाही तर ॲट्रॉसिटीचा कायदा आहे ना तुम्हाला.
मग शिव्या- शिव्या दिल्या.
हा, तर शिवी काय केले म्हणून
आता आपल्या तशा तक्रारी होणार, कशाला बाकीचा उद्योग करते?
जे आहेत ती पण त्यांची पण हिडू मध्ये.